नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता निवडणुकीची रणधुमाळी हमरातुमरीवर आलेली आहे. होय, हमरातुमरीवर, कारण दमबाजी सुरू झालेली आहे एकमेकांना. आणि कधी कधी तर असं वाटतं की हे उमेदवार एकमेकांच्या गच्च्या पकडून मारामारी करतील की काय. अर्थात तसं शक्य नाही आहे, पण वाकयुद्ध म्हणजे शब्दांनी प्रहार करणं जोरदार झालेलं आहे. आणि कालची घटना तुम्ही बघितली असेल की संभाजीनगरमध्ये एका चौकामध्ये काय झालं होतं. AmbadasDanve त्याच्यात बाटली हातात घेऊन दिसले त्या व्हिडिओमध्ये, भिंगरी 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 ओरडत होते. म्हणजे दारूच्या बाटल्या देखील दाखवल्या गेल्या एकमेकांना. पैसा वाटप झालं म्हणून की दारू वाटली असं चिडवत होते म्हणून दारूची बाटली हातात घेतली ते माहित नाही, पण दारूच्या बाटल्या, मग वाग्युद्ध, गाडून टाकू, पुरून टाकू, नष्ट करू, ही भाषा सुरू झालेली आहे. या सगळ्या गदारोळामध्ये SharadPawar यांच्यावर जो आरोप केलाय PrakashAmbedkar यांनी, त्याचं काही उत्तर शरद पवारांनी दिलेलं नाही. याचा अर्थ नक्कीच असा नाही की PrakashAmbedkar यांच्या आरोपाला ते किंमत देत नाही किंवा त्यांच्या विधानाकडे दुर्लक्ष करतात, असं अजिबात नाही आहे. तर तो आरोप खरा आहे असं मला वाटतं. तो आरोप अतिशय खरा आहे आणि त्याच्यावर उत्तर देण्याऐवजी कशी बगल दिली जाते आहे आणि कशी भूमिका घेतली जाते आहे ते देखील मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की SharadPawar यांनी त्या आरोपानंतरच विधान केलं होतं की निवडणुकांनंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये सामील होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये त्यांनी शिवसेनेबद्दल विचारलं, म्हणजे उबाठा शिवसेना, होय त्यांची देखील विचारधारा मिळते जुळते आहे काँग्रेसशी असं सांगितलं. त्यामुळे त्या आरोपाला ही बगल दिलेली होती की आता आरोप कोणता हा ते नवीन जे दर्शक असेल त्यांच्याकरता प्रकाश आंबेडकरांनी असा आरोप केला होता की SharadPawar यांनी राजनाथ सिंह यांना फोन केला होता. राजनाथ सिंग महत्वाची व्यक्ती भारतीय जनता पार्टीमधली, आणि त्यांना फोन केला होता, कशा संदर्भात केला होता ते SharadPawar यांनी जाहीर करावं आणि काही प्रश्न देखील विचारले होते प्रकाश आंबेडकरांनी. तर त्याला उत्तर देण्याऐवजी इतर ठिकाणीच विधानं करणं सुरू आहे आणि त्यातच भर म्हणून NarendraModi यांनी जे एनडीए मध्ये एनडीए मध्ये म्हणजे कोणासोबत, शिंदे गट आणि अजितदादा पवार गट राष्ट्रवादीचा यांच्यामध्ये येण्याचं आवाहन केलं होतं SharadPawar आणि उद्धव ठाकरे यांना. आता ही ऑफर नव्हती, सल्ला होता. हे म्हणतात की आम्हाला ऑफर केली, सल्ला होता की तुम्ही जर काँग्रेसमध्ये जाणारच असाल तर त्याऐवजी बुडत्या नावेत बसण्यापेक्षा, होय काँग्रेसचं बुडतं जहाज आहे आणि बुडत्या जहाज बस जहाजात बसण्यापेक्षा तुम्ही एनडीए सोबत या, एनडीए सोबत या म्हटलंय, भाजपा सोबत या म्हटलेलं नाहीये. बघा फरक आहे, भारतीय जनता पक्षात या, भाजपा सोबत या असं अजिबात म्हटलेलं नाही. तर एनडीए सोबत म्हणजे एनडीएचे जे घटक पक्ष आहेत त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार आणि शिवसेना शिंदे यांच्यामध्ये तुम्ही म्हणजे आपल्या मूळ जागी या परत, असं एक प्रकारचा तो सल्ला होता. त्यावरून देखील मग SharadPawar यांनी म्हटलंय की आम्ही मोदींच्या जवळपासही फिरकणार नाही. मग संजय राऊतांनी, उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांचीच री ओढलेली एक प्रकारे. आणि आता ही भाषा अशी झाली आहे की संजय राऊतांनी म्हटलं की औरंगजेबाला गाडलं आम्ही, तर मोदी काय चीज आहे, औरंगजेबाला गाडलं, मोदी काय चीज आहे. बघा यांची भाषा कुठपर्यंत गेली. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला त्रास देणारा मुघल राजा औरंगजेब याची मोदीशी तुलना केली जाते. म्हणजे यांची नीतिमत्ता, यांची विचारसरणी कुठल्या पातळीवर चालली आहे विचार करायला पाहिजे मतदारांनी. SharadPawar म्हटले की इंग्रजांना इंग्रजांना परत पाठवलं. कोणी पाठवलं? म्हणजे मला संशय आला दोन मिनिटं जेव्हा ते वाचले तर अरे मी पुन्हा SharadPawar यांचं वय आणि आपलं स्वातंत्र्य याची तुलना केली थोडीशी, आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे SharadPawar तर नव्हतेच. स्वातंत्र्य संग्रामामध्ये SharadPawar यांचा काय रोल होता? तर इंग्रजांना परत पाठवलं असं म्हणतायत SharadPawar. बोलण्याची बाई, इंग्रज यांच्याशी देखील नरेंद्र मोदीची तुलना करणं सुरू आहे. तर हे वाकयुद्ध आता जोरदार होणार आहे, अजून पुढे रंगतदार होणार आहे जसे जसे निवडणुका पुढे जातील तशा. SharadPawar कधी स्वातंत्र्य सैनिक नव्हते, तसेच औरंगजेबाला घालवण्यामध्ये उद्धव ठाकरे आणि SanjayRaut कधीही तलवार घेऊन उतरलेले नाहीत, हे तुम्हालाही माहिती आहे. ते लोक वेगळे होते, पण त्यांचा दाखला देऊन NarendraModi यांच्याशी त्यांची तुलना करणं हा महामूर्खपणा आहे असं मी स्पष्ट म्हणतो. आता मूळ आरोपावर उत्तरावर आपण येऊ. मूळ आरोप, राजनाथ सिंग यांना फोन केला होता आणि का केला होता असा जो मूळ प्रकाश आंबेडकरांचा आरोप आहे त्याच्यावर उत्तर दिलेलं नाहीये. तर आता मला असं वाटतंय की SharadPawar जे काँग्रेसमध्ये जाण्याची भाषा करतायत किंवा विलीन होऊ शकतं अशी भाषा करतायत, त्याच्या मागे नक्कीच गंमत आहे बरं का. म्हणजे गंमत अशी आहे की इटलीचं तिकीट काढायचं आणि गुजरातच्या गाडीत बसायचं, ही दिशाभूल करणं सुरू आहे. नक्कीच SharadPawar जाणार आहेत. कोणाकडे? अजितदादा पवार यांच्याकडे जाणार आहेत.
आता तुम्ही म्हणाले कशाहून म्हणतो आहे, विश्वास राहिलेला नाहीये. SharadPawar यांच्यावर देखील विश्वास राहिलेला नाहीये. उद्धव ठाकरे तर हतबल झालेले आहेत. किती आमदार खासदार किती खासदार निवडून येतील याच्यावर त्यांचं भवितव्य आहे. आणि ते जर नगण्य खासदार निवडून आले, नगण्य, प्रत्येक SharadPawar यांचे दोन चार दोन चार म्हणतो मी, दोनच, आणि उद्धव ठाकरे यांचे दोन चार पुन्हा, तर या खासदारांसहित त्या खासदारांसहित आपला पक्ष पुढे नेणे, वाढवणे आणि पुढे विधानसभेसाठी टक्कर देणे हे कठीण जाणार आहे, हे दोघांनाही जाणवलेलं आहे. पण SharadPawar यांना असं वाटतं की मी जर भाजपासोबत जातो असं म्हटलं आत्ता तर समर्थक नाराज होतील. तसंच उद्धव ठाकरे यांना देखील तेच वाटतंय आणि म्हणून हे वादयुद्ध जास्तीत जास्त धारदार होतंय. अजिबात एकमेकांचं तोंड पाहणार नाही असं म्हणणारे लोक देखील नंतर एकमेकांसोबत गेलेले आपण बघितलेले आहेत. एकमेकांसोबत गेले इतकेच नाही, गळ्यात गळे घालून भाषणही केलेले बघितले आहेत आणि त्याची असंख्य उदाहरणं आहेत राजकारणामध्ये. राजकारणात कोणीच कोणाचा शत्रू नसतो किंवा कोणीच अस्पृश्य नसतो हे देखील एकदा SharadPawar म्हणाले तुम्हाला आठवत असेल. आणि ते आता म्हणतायत मोदींच्या आसपास देखील फिरकणार नाही. PrakashAmbedkar यांच्या आरोपांना उत्तर देण्याऐवजी ते असं गोल गोल फिरतायत. काय कारण असेल बरं? म्हणजे नक्की SharadPawar हे उद्धव ठाकरे यांना बगल देऊन बगल देऊनच न सांगता किंवा त्यांचा सल्ला न घेता किंवा त्यांच्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा न करता, अर्थात SharadPawar उद्धव ठाकरेंशी चर्चा करतच नाहीत, कारण तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल की SharadPawar कोणाशी तरी चर्चा करतायत आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना म्हटलं तुम्ही बाहेर बसा. जरी अनेक लोकांना वाटलं तो अपमान असेल, पण अपमान नाहीये असं उद्धव ठाकरेंना वाटतंय, कारण त्याच्यावर त्यांनी काही म्हटलं नाही. कोणीही स्पष्टीकरण देईल त्या व्हिडिओवर की तो काय प्रसंग होता, तो व्हिडिओ कोणाकडून प्रसारित झाला, तो पवार गटातल्याच शरद पवारांच्याच कुठल्या तरी माणसाकडून प्रसारित झाला, कारण तो त्यांच्या बेडरूम मधला होता, पलंग होता, मागे बेड होता, हॉटेलमधला बेड असेल. उद्धव ठाकरे यांना अंधारात ठेवून SharadPawar नक्की निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर एनडीए मध्ये एनडीए मध्ये म्हणतोय, भाजपात नाही, एनडीए मध्ये सामील होणार. राजनाथ सिंगांना फोन केला आहे, मात्र पूर्णपणे अजून समीकरणं जुळलेली नाहीयेत. म्हणजे ज्या काही मागण्या असतील सोबत जाण्यासाठी त्या काही जुळलेल्या नाहीत अजून, आणि शेवटी पडतं घ्यावंच लागणार आहे. SharadPawar नक्कीच मगाशी मी म्हटलं तसं इटलीचं तिकीट काढण्याचा देखावा निर्माण करणार आहेत आणि शेवटी गुजरातलाच जाणार आहेत. बाकी या सगळ्या वल्गना आहेत. इंग्रजांना हाकललं, औरंगजेबाला गाडलं, हे वाग्युद्ध आहे. बघूयात, मनोरंजक आहे पण की आपण ज्या नेत्यांवर विश्वास ठेवतो की हे नेते काहीतरी देशाचं भवितव्य बनवतील, जनतेसाठी काहीतरी करतील, ते सध्या स्वतःलाच वाचवण्यात मग्न आहेत आणि त्याकरता वाटेल त्या थराला जात आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.